क्रांती न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्नेहशिल्प विमा सेवा केंद्र आणि स्नेहशिल्प केटरर्स, आळसंद. सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विटा क्रांती न्यूज. रंगपंचमीच्या दिवशी दिवाळी साजरी. रंगपंचमीचा माहोल, एकमेकांना रंग लावण्यात अबालवृद्ध व खास करून तरुणाई तल्लीन असताना भर दुपारी उन्हाच्या रकात छत्रपती शिवाजी चौकात फटाके वाजत असल्याने अनेकांचे लक्ष केंद्रित झाले. रंगपंचमी दिवशी दिवाळीच्या फटाक्यांची आतषबाजी कशी, असा प्रश्न अनेकांना पडला. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे मंजूर झाल्याची बातमी मिळाली आणि विटे शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाक्यांची आतषबाजी सुरू झाली. रंगपंचमीच्या दिवशी विटे शहर फटाक्यांच्या आवाजाने व आमदारांच्या जयघोषाने दुमदुमून गेले. खानापूर मतदारसंघाच्या दृष्टीने खानापूर येथे उपकेंद्र होणे हे खूप महत्त्वाचे आणि हिताचे आहे. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी यासाठी प्रयत्न केले होते आणि त्याचा पाठपुरावा विद्यमान आमदार सुहासभैया बाबर यांनी केला होता. यामुळे उपकेंद्र खानापूर येथे मंजूर झाले असून निधी पण मंजूर झाल्याचे वृत्त आहे. याचे श्रेय अन्य कुणी घेण्याचा प्रयत्न करू नये, अशी भावना प्रतिक्रिया देणाऱ्यांनी व्यक्त केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, किरण पाटील, शिवाजीराव हारुगडे, प्रवीण साठे, पप्पूदाजी उर्फ अभिजित पवार, ॲडव्होकेट मिलिंद कदम, रामभाऊ भिंगारदेवे, ॲडव्होकेट अभिषेक कदम पाटील, श्रीकांत भैया रिसवडे, भरत पवार, मुकुंद सकट, राजू शेठ राठोड, प्रसाद लिपारे, सौरभ रोकडे, विक्रम पंडित व कार्यकर्ते उपस्थित होते. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.
मान्य सुहास भैया बाबर यांचा, मान्य सुहास भैया बाबर यांचा.
विटा क्रांती न्यूज मराठी यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बिंगूज टेकेक्स solutions India private limited. Our facilities: electronic security, safety, automation, integrations, drones. Director Nilesh Shantwan Bhingardeve. Mobile number 8600044453.